प्रभागातील विकास कामांसाठी निधी मिळत नसल्याने भाजपचे मातब्बर नगरसेवक, माजी नगरसेवक, माजी स्थायी समिती सभापती विकास म्हात्रे यांनी गेल्या अनेक महिन्यांपासून नाराजी व्यक्त केली होती. भाजपचा त्यांनी राजीनामा देखील दिला होता. त्यानंतर मुख्यमंत्री, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न झाला. मात्र विकास म्हात्रे हे आपल्या भूमिकेवर ठाम राहिले. जोपर्यंत निधी मिळत नाही तोपर्यंत पुढची भूमिका स्पष्ट करणार नाही असा त्यांनी इशारा देखील दिला होता. कालच त्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. यावेळी त्यांनी शिंदेंनी त्यांना विकास कामांसाठी निधी देणार असल्याचं आश्वासन देखील दिलं. एकंदरीतच विकास म्हात्रे यांच्या या भूमिकेमुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. पाहायला गेलं तर काही महिन्यांवर सध्या निवडणुका येऊन ठेपल्या. त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विकास म्हात्रे यांचा निर्णय हा निर्णय का घेतला हे आपण आता त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. विकास म्हात्रे सध्या आपल्यासोबत आहेत. म्हात्रे साहेब, जिल्हा वार्तामध्ये आपलं स्वागत आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून तुमची भाजपवर नाराजी होती. तुम्ही वारंवार सांगत होतात की प्रभागात विकास कामांसाठी निधी दिला नाही आहे. नेमकं काय कारण होतं?
उदाहरणार्थ की 5 महिन्यापूर्वी मी भारतीय जनता पार्टीचा पक्षाचा राजीनामा दिला. विषय भाजप पक्षावर नाराज नाही, परंतु इथे असलेला स्थानिक नेतृत्व प्रशासकीय लागवड झाल्यानंतर नगरसेवक हा पद राहिला नाही. प्रशासकीय लागवड झाल्यानंतर एक वरिष्ठ नेतृत्व असं त्यांच्याकडे निधी मागण्याचा मी प्रयत्न केला. त्याच्या अगोदर 5 वर्षात देखील पूर्वी महापालिकेची निधी आहे तुटपुंजी असे थोडक्यात असते, परंतु मोठ्या आवाक्याचे रस्ते असते, MMRDमधनं रस्ते होणे आणि मोठी निधी आमच्याकडे जे बऱ्याचशा समस्या आहेत, पाण्याच्या टाकीचे असो किंवा पाण्याचे असो किंवा रस्त्याचे असो, ह्याकरता स्थानिक नेतृत्वाकडे निधी मागण्याचा मी प्रयत्न केला वारंवार, परंतु ती निधी नाही भेटली म्हणून मी नाराज झालो. आजूबाजूच्या वाडात निधी गेली याकरता. त्याच्यानंतर आदरणीय फडणवीस साहेब यांच्याकडे बैठक देखील झाली, का नाराज झाली ती व्यथा मांडण्याकरता आम्ही सर्व गेलो, परंतु तिथे जाऊनही 5 महिने आज उलटून गेले.
मुख्यमंत्र्यांनी देखील तुम्हाला आश्वासन दिलं होतं.
मला मुख्यमंत्री साहेबांनी त्यांना सांगितलं होतं की विकास म्हात्रेची जी काय आहे ती प्रश्न काम मार्गी लागले पाहिजे, पण 5 महिन्यामध्ये कुठलाही रस्ता नाही, कुठलाही हेड नाही. हेड होते पण त्याला प्राधान्य दिलं नाही. मी 5 महिने वाट बघितली, त्यांच्याशी स्थानिक नेतृत्वाशी संपर्क देखील 2-3 वेळा केला. त्याच्यानंतर सांगितलं की आज करतो उद्या करतो, परंतु कुठलाही चालना भेटली नाही. म्हणून मला आज कुठेतरी जाऊन विकास कामाचे मला उदाहरणार्थ उबाठा गटा उद्धव ठाकरेची माणसं देखील माझ्याकडे येऊन गेली, राष्ट्रवादी शरद पवार साहेबांची देखील माणसं येऊन गेली, अजितदादांची पण माणसं आली, असे इतर पक्षाचे गेले. त्याचप्रमाणे आदरणीय श्रीकांत शिंदे साहेबांच्याकडे मी स्वतः गेलो की मला निधी तुम्ही द्याल का, परंतु त्यांनी आश्वासन दिलं मला की तुम्हाला नक्की निधी देईल. मग निधी दिल्यानंतर त्यांनी मला मागच्या महिन्यातच जवळजवळ 10 कोटीची निधी दिली. त्याच्यानंतर काही प्रस्ताव देखील 90 कोटीचे जे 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 DPR बनवलं होतं ते मी त्यांनी सांगितलं की या 4-5 महिन्यात तुमची मार्गी लावेल. मला 10 कोटी दिल्यानंतर आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या व नागरिकांची हे झाले की जो आपल्याला विकास कामं करून देईल तिथे माझा कल होता. तर शिंदे साहेबांनी जे सांगितलं की तुम्हाला मी निधी देतो, मी त्यांच्याकडे स्वतः जाऊन भेटलो त्यांना आणि सर्व कार्यकर्ते आज त्यांनी आम्हाला विकासाची चालना दिली. म्हणजे 10 कोटी उद्या टेंडरिंग प्रक्रियेमध्ये गेले, 90 कोटीचे ते DPR तर प्रस्तावित केले, पण येणाऱ्या 4-5 महिन्यात ते देखील मार्गी लागतील असं मला आश्वासन दिल्यानंतर, आश्वासन केल्यानंतर मला आणि माझ्या कार्यकर्त्यांनी सर्व वाढतले की एकच म्हणणं आहे की आपल्या विकासासाठी जो माणूस धावतो त्याच्याकडे जाण्याचा मी कल ठेवला होता. म्हणून मी काल आदरणीय शिंदे साहेबांच्या शिवसेनेमध्ये जाण्याचा ध्यास घेतला होता. तो पूर्ण आदरणीय शिंदेसाहेब, आदरणीय श्रीकांत शिंदेसाहेब यांनी यांच्या विचारधारा मला पटली, म्हणून मी काल शिंदे साहेबांच्या शिवसेनेत प्रवेश केला.
याच दरम्यान भाजपचे जिल्हाध्यक्ष नंदू परब यांनी देखील असा आरोप केला की विकास म्हात्रे यांचे आरोप चुकीचे आहेत. त्यांना त्यांच्या प्रभागात विकासासाठी याआधी देखील निधी दिला गेला आहे. जेव्हा जेव्हा त्यांनी पाठपुरावा केला आहे तो निधी त्यांना मिळालेला आहे.
मग तर त्यांच्या अगोदर की त्यांनी एक सांगा की निधी दिला, त्याचे कुठे दिला, त्याची वर्क ऑर्डर दाखवा, ते कामं कुठे झाले ते दाखवा, नाही तर मी दाखवतो तुम्हाला कधी कधी लेटर दिलेलं कुठला कुठला, आणि मी वास्तव तुम्हाला त्या एरियामध्ये नेतो. खरोखर जर निधी दिला असता तर माझा नाराज होण्याचा प्रश्न नाही. माझा भारतीय जनता पार्टीवर नाराज होण्याचा, पक्षावर नाराज आहे, माझा स्थानिक नेतृत्वावर नाराज आहे ज्यांनी कामं केले.
स्थानिक नेतृत्व कोण, नाव?
स्थानिक नेतृत्व म्हणजे आमदार साहेबांच्याकडे मी पाठपुरावा करत होतो. स्थानिक नेतृत्व त्यांच्यावर म्हणजे त्यांच्या कामावर नाराज, त्यांच्यावर नाराज नाही मी, त्यांच्या कामावर नाराज आहे. त्यांनी जी दिली, काँग्रेसवाल्यांना निधी दिली, शिवसेनेला दिली, मनसेला दिली, मला वारंवार निधी अभावी डावलला गेला.
तुम्हाला वारंवार डावललं जात होतं.
माझं त्यांच्या नेतृत्व म्हणजे त्यांच्या कामावर नाराज असल्याकारणाने मी हा निर्णय घेतलेला.
शिवसेनाच का निवडली पक्षप्रवेशासाठी? कारण तुमच्या जवळपास ठाकरे गट देखील संपर्कात होता, इतर पक्ष देखील संपर्कात होते.
मी हेच तर म्हणतो ना की मला विकास काम माझ्या नागरिकांच्या दोन्ही वार्डामध्ये विकास कामाचं कोण करेल त्याकरता मी नाराज झालो होतो ना. भारतीय पक्षावर नाराज नाही झालो. तिथे असणारे आमदार किंवा त्याचे नेतृत्व स्थानिक त्यांनी जी कामं केली नाही, मला निधी दिला त्याच्याकडे. आज मला माझ्या प्रभागाकरता निधी भेटली तर माझी वाढ सुंदर होती, वाढ हे माझा एकच ध्यास होता. मी जेव्हा स्टँडिंग चेअरमॅन होतो त्यावेळेला देखील भरपूर तरतूद केली होती, परंतु कालांतराने कोविड लागला गेला म्हणून कामं राहिली.
तुम्ही स्थायी समिती सभापती देखील होता, त्या काळात काही विकास कामांना अडचणी आल्या होत्या का?
मी जेव्हा चेअरमॅन होतो त्यावेळेला भरपूर बस अशी तरतूद केली होती. माझ्या दोन्ही प्रभागाकरता मी डोंबिवली कल्याणकरता केली होती. त्याच्यानंतर उदाहरण द्यायचं तर माझ्या प्रभागामध्ये मी राजूनगरमध्ये एक पाण्याची टाकी अमृत योजने घेतली होती, तिला अमृत योजनेला लाईन देखील ते मंजूर करून घेतले होते. त्याचप्रमाणे अनमोल नगरीमध्ये एक पाण्याची टाकी ते देखील बऱ्यापैकी होत, दोन्ही टाक्या आता 80% झालेल्या आहेत. त्याचप्रमाणे रस्ते घेतले होते, त्याच्यामध्ये प्रामुख्याने बोलायचं तर 4 रस्ते होते. एक आपला फडके रोड क्रॉस ते तो पलीकडचा पूर्वीचा, त्याच्यानंतर फुलेरोड क्रॉस तो एक, म्हणजे महापालिकेकडे माझ्याकडे टेंडर प्रक्रिया 5 कोटीच्या आतले रस्ते होते, 4 रस्ते, एक सुभाष रोटे, कुमारपाडा, हे 4 रस्ते माझ्याकडे तिथनं मंजूर झाले होते. आणि त्या माझ्या त्यामध्ये मी स्टँडिंगला असल्याकारणाने, कारण जे 5 कोटीच्या आतले ते स्टँडिंगला येतात MMRDमधनं, ते मी मंजूर केले होते.
निधीसाठी डावलणं एकंदरीत कधीपासून सुरू झालं होतं?
मी 5 ते 6 वर्षापासून जसा प्रशासकीय लागू झाली तशी निधी अभावी काय जी मोठी कामं आहेत मी 5 6 7 वर्षापूर्वी पण मागणी केली होती. कारण ही महापालिकेची मधनं 40-45 लाखाची कामं होतात. मोठी निधी 5 कोटी 10 कोटी रस्ते पाहिजे असेल तर आमदार खासदाराला पकडायला लागतो. हे प्रामुख्याने आमचा आमदार असल्याकारणाने आम्ही त्यांच्याकडे मागणी करतो. पण वारंवार आजही माझ्याकडे पत्रव्यवहार केला, आपण म्हणाला की नंदुरबार साहेबांनी दाखवलं की एवढी निधी दिली. मी त्यांना म्हटलो नाही बाबा तुम्ही दिले ते नक्की 25 लाख दिले, 25 लाख दिले, मग कोटींनी का वाचली नाही? कोटींनी तुम्ही 54 कोटी दिले म्हणता, 54 कोटी असते तर 2 वाडे एवढं सुंदर झाले असते की खूप सुंदर होऊन गेले असते. कुठलाही काम राहिला साधा गलीमुळे.
निधी दिलाच नाही असा आरोप आहे.
हो, निधी दिलाच नाही त्यांनी, दिला निधी 3 ते 3.5 कोटीच्या आत दिले. माझ्याकडे त्यांनी कामं केलेला फोटो आहेत, त्याची काम केले वर्कआउट आहे, आणि त्यांच्याकडे असं 54 कोटीचं त्यांनी दाखवावं दोन्ही वाड्यात.
प्रचंड शक्ती प्रदर्शन करत काल तुम्ही प्रवेश केला, शिवसेनाच का निवडली प्रवेशासाठी?
मला एकच होतं की निधी जो देईल तो माझा पक्ष, असा माझ्या मनाचा. मी सर्वकडे आलं, मी प्रत्येक पक्षाला त्याला तुम्ही निधी द्या तेव्हा देईल. मला आदरणीय श्रीकांत शिंदे साहेबांनी त्यांच्या याच्यात मला निधी दिली, म्हणून आम्ही हा पाऊल उचलला गेला.
एकंदरीतच आपण आता विकास म्हात्रे यांच्यासोबत चर्चा केली. त्यांची भाजपवर नाराजी नाही, फक्त स्थानिक नेतृत्वाच्या म्हणजेच आमदार रवींद्र चव्हाण, भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या कार्यपद्धतीवर त्यांनी नाराजी व्यक्त करून मी भाजपला सोडचिठ्ठी दिली आहे. तसेच विकासाचं आश्वासन मिळाल्याने मी शिवसेनेत प्रवेश केला आहे असं त्यांनी स्पष्ट केलं.